आकाशवाणी MUMBAI. सोनल चव्हाण राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातल्या पंचाहत्तर डिजिटल बँकिंग युनिट्सचं लोकार्पण. भरड धान्यांचं उत्पादन आणि त्यातली पोषक द्रव्य वाढवण्यासाठी नवे वाण तसंच तृणधान्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवण्यासाठी तंत्रज्ञानातले उपाय शोधण्याचं प्रधानमंत्र्यांचं सीएसआयआरच्या बैठकीत आवाहन. भारतानं जागतिक भूक निर्देशांक अहवाल दोन हजार बावीस फेटाळला. भारताची प्रतिमा मलिन करण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरू असल्याची टीका. उत्तर प्रदेश दुय्यम सेवा निवड आयोगाच्या प्राथमिक पात्रता चाचणी लाच प्रकरणी दहा जणांना अटक. आणि I S S F जागतिक नेमबाजी स्पर्धेत चार सुवर्णपदकांसह भारत दुसऱ्या स्थानावर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशभरातल्या पंचाहत्तर डिजिटल बँकिंग युनिट्सचं लोकार्पण दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केलं. देशाच्या कानाकोपऱ्यात डिजिटल बँकिंग सुविधा आणि या सुविधेचे फायदे पोहोचावेत हा यामागचा उद्देश आहे. बचत खाती सुरू करण्यासाठी, खात्यातल्या बचतीची माहिती मिळवण्यासाठी, खातेपुस्तिकेच्या मुद्रणासाठी, रक्कम हस्तांतरित करण्यासाठी, मुदत ठेवींमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, कर्ज मिळवण्याकरता अर्ज करण्यासाठी, धनादेश जारी करण्यासाठी, क्रेडिट आणि डेबिट कार्डकरता अर्ज करण्यासाठी, कर आणि देयके भरण्यासह अन्य अनेक बँकिंग संदर्भात कामांसाठी या युनिट्सचा उपयोग होणार आहे. ही बँकिंग युनिट्स डिजिटल सेवांना सक्षम करतील तसंच देशाला बळकट डिजिटल बँकिंग पायाभूत सुविधा प्रदान करतील असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. यामुळे बँकिंग आणि वित्तीय व्यवस्थापनात सुधारणा होण्यासह पारदर्शकता आणि वित्तीय समावेशनाला प्रोत्साहन मिळेल असं ते म्हणाले. सामान्य लोकांच्या जीवन सुलभतेसाठी सुरू असलेल्या मोहिमेतलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. देशात तळागाळापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचवण्याला केंद्र सरकारचं प्राधान्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. किमान डिजिटल पायाभूत सुविधांसह जास्तीत जास्त सेवा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. नव्या भारतामध्ये बँकिंग सेवा सगळ्यांसाठी सहजतेनं उपलब्ध होतील असं त्यांनी सांगितलं. जनधन, आधार, मोबाईल सेवांनी सुविधा लवकर पोहोचवण्यातले अडथळे दूर केले आहेत. योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा होत असल्यामुळे आर्थिक वितरणात पारदर्शकता आल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. विकासाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तंत्रज्ञानाचा केला जाणारा वापर ही या सरकारची ओळख आहे असं या कार्यक्रमात बोलताना केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. या डिजिटल बँकिंग युनिट्समुळे आर्थिक साक्षरतेला प्रोत्साहन मिळेल असं त्या म्हणाल्या. देशभरात पंचाहत्तर जिल्ह्यांमध्ये विक्रमी सहा महिन्यांमध्ये पंचाहत्तर डिजिटल बँकिंग युनिट्स स्थापन करण्यात आल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी यावेळी सांगितलं.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त देशभरात पंचाहत्तर डिजिटल बँकिंग युनिट्सची स्थापना करण्याची घोषणा यंदाचा अर्थसंकल्प मांडताना केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली होती. भरड धान्याचं उत्पादन आणि त्यातली पोषक द्रव्य वाढवण्यासाठी नवे वाण शोधण्याचं तसंच तृणधान्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवण्यासाठी तंत्रज्ञानातले उपाय शोधावेत असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वैज्ञानिकांना केलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं सी एस I R अर्थात वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या बैठकीत बोलत होते. ऊर्जेच्या गरजा भागवण्यासाठी हरित ऊर्जेवर भर देत केवळ भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी नव्या दृष्टिकोनातून तंत्रज्ञान विकसित करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. गेल्या ऐंशी वर्षात या परिषदेनं केलेल्या कार्याचं प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं आणि दोन हजार चोवीस या शतक महोत्सवी वर्षासाठी एक नवा दृष्टिकोन विकसित करण्याचं आवाहन केलं. तंत्रज्ञान सामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी वैज्ञानिक, औद्योगिक आणि सामाजिक या तिन्हींचा एकत्रित दृष्टिकोन विकसित करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. वैज्ञानिक संशोधनाला चालना देण्यासाठी आणि याद्वारे विकास करण्यासाठी एक व्यक्ती एक प्रयोगशाळा हे तत्व वैज्ञानिक समुदायानं स्वीकारावं असं प्रधानमंत्री म्हणाले. या सर्व प्रयोगशाळांनी वर्षातून एकदा दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून एकत्र यावं, त्यातून एकमेकांच्या अनुभवातून सर्वांनाच नव्या गोष्टी शिकता येतील अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह, वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्यासह वरिष्ठ शास्त्रज्ञ, उद्योजक आणि संबंधित मंत्रालयांचे सचिव या बैठकीला उपस्थित होते. नवी दिल्लीत भारतीय कृषी संशोधन संस्थेत आयोजित पीएम शेतकरी सन्मान परिषदेचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. या परिषदेत देशभरातून तेरा हजार शेतकरी आणि पंधराशे कृषी स्टार्टअप सहभागी होणार आहेत. देशभरातले विविध संस्थांशी संलग्न असलेले एक कोटींहून अधिक शेतकरी या परिषदेत आभासी माध्यमातून सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. कृषी संशोधक, धोरणकर्ते आणि संबंधितांचाही या परिषदेत सहभाग असेल. यावेळी प्रधानमंत्री देशभरातल्या सहाशे प्रधानमंत्री शेतकरी समृद्धी केंद्रांचं उद्घाटन करतील. या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्यानं देशातल्या खतांच्या तीन लाख तीन हजार किरकोळ दुकानांचं परिवर्तन प्रधानमंत्री शेतकरी समृद्धी केंद्रांमध्ये केलं जाणार आहे. या कार्यक्रमात प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक एक देश एक खत या योजनेचाही प्रारंभ करतील. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री भारत युरिया बॅग्सचीही सुरुवात करतील. यामुळे खत कंपन्यांना भारत या एकाच ब्रँडच्या नावाखाली खतांचं विपणन करायला मदत होईल. प्रधानमंत्री या कार्यक्रमातून प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेच्या बाराव्या हप्त्याअंतर्गत सोळा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित करतील.
भारतानं जागतिक भूक निर्देशांक अहवाल दोन हजार बावीस फेटाळला आहे. या अहवालात भारताचं स्थान एकशे एकवीस देशांमध्ये एकशे सातव्या क्रमांकावर आहे. हा निर्देशांक चुकीच्या मोजपट्ट्यांवर आधारित असून पद्धतीशास्त्राच्या गंभीर त्रुटी त्यात असल्याचं केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्रालयानं म्हटलं आहे. भारत आपल्या जनतेच्या अन्न सुरक्षा आणि पोषणविषयक गरजांची पूर्तता करत नसल्याचं दाखवून भारताची प्रतिमा मलिन करण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरू आहेत, हेच पुन्हा एकदा दिसून आलंय, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. जी ट्वेंटी समूहाच्या अध्यक्षपदाच्या काळात भारत संसाधनांची समान उपलब्धता आणि लाभाद्वारे क्लायमेट फायनान्सिंग वाढवण्यासाठी बहुपक्षीय विकास बँकांच्या शक्यता आजमावेल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. काल वॉशिंग्टनमध्ये जागतिक बँकेचे अध्यक्ष डेव्हिड मॅल्पस यांच्याशी झालेल्या चर्चेत विविध मुद्द्यांवर विचारविनिमय झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. नंदुरबार जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकांसाठी आज सकाळी मतदान सुरू झालं. सकाळी साडे अकरापर्यंत जिल्ह्यात तीस टक्के मतदान झालं होतं. अक्कलकुवा तालुक्यात पस्तीस पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के, धडगाव तालुक्यात वीस पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के, तळोदा तालुक्यात छत्तीस पूर्णांक त्र्याण्णव शतांश टक्के तर नवापूर तालुक्यात चोवीस पूर्णांक बत्तीस शतांश टक्के मतदान झालं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot G O V dot in slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील. उत्तर प्रदेश दुय्यम सेवा निवड आयोगाच्या प्राथमिक पात्रता चाचणी लाच प्रकरणी आतापर्यंत दहा जणांना पोलिसांच्या विशेष कृती दलानं अटक केली आहे. परीक्षेला बसलेले उमेदवार, त्यांना प्रश्नपत्रिका सोडवून देणारे आणि त्यांच्या टोळीतले सदस्य अशा आठ जणांना या दलानं काल अटक केली. इतर दोन जणांना अमेठी जिल्ह्यात स्थानिक पोलिसांनी अटक केली आहे. देशभरात काल कोविडचे दोन हजार चारशेपेक्षा जास्त नवे रुग्ण आढळले, तर दोन हजार तीनशेपेक्षा जास्त रुग्णांनी कोरोनावर मात केली. सध्या उपचाराधीन रुग्णांची संख्या सव्वीस हजार सहाशे पंचवीस असून रुग्ण बरे होण्याचा दर अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहात्तर शतांश टक्के आहे. राज्यात गेल्या काही दिवसात कोविड नाईन्टीनच्या बरे होणाऱ्या रुग्णांपेक्षा नव्यानं आढळलेल्या रुग्णांची संख्या जास्त असल्यानं उपचाराधीन रुग्णांची संख्या वाढते आहे. काल चारशे बासष्ट नव्या रुग्णांची नोंद झाली, तर चारशे तीन रुग्ण कोरोनामुक्त झाले. कोरोनामुळे काल एकाही रुग्णाच्या मृत्यूची नोंद झाली नाही. देशव्यापी कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहिमेत आज सकाळपासून अडतीस हजारापेक्षा जास्त नागरिकांचं लसीकरण झालं. त्यामुळे आतापर्यंत लाभार्थ्यांना दिलेल्या मात्रांची एकूण संख्या दोनशे एकोणीस कोटी बत्तीस लाखांच्या वर गेली आहे.
इजिप्तची राजधानी कैरोमध्ये आयोजित I S S F जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं काल तीन सुवर्णपदकं पटकावली. यासह भारत या स्पर्धेत चार सुवर्ण आणि तीन कांस्य पदकांसह पदक तालिकेत दुसऱ्या स्थानी आहे. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातल्या पंचाहत्तर डिजिटल बँकिंग युनिट्सचं लोकार्पण. भरड धान्यांचं उत्पादन आणि त्यातली पोषक द्रव्य वाढवण्यासाठी नवे वाण तसंच तृणधान्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवण्यासाठी तंत्रज्ञानातले उपाय शोधण्याचं प्रधानमंत्र्यांचं सी एस I आरच्या बैठकीत आवाहन. भारतानं जागतिक भूक निर्देशांक अहवाल दोन हजार बावीस फेटाळला. भारताची प्रतिमा मलिन करण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरू असल्याची टीका. उत्तर प्रदेश दुय्यम सेवा निवड आयोगाच्या प्राथमिक पात्रता चाचणी लाच प्रकरणी दहा जणांना अटक आणि I S S F जागतिक नेमबाजी स्पर्धेत चार सुवर्णपदकांसह भारत दुसऱ्या स्थानावर. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर A I R news underscore Mumbai या हँडलवरही दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.